नमस्कार शेतकरी बांधवांनो, जिल्ह्यानुसार सोलर पंप योजनेची यादी प्रकाशित करण्यात आली आहे. आपलं नाव या यादीमध्ये आहे का? अवघ्या दोन मिनिटाच्या आत घरी बसल्या आपल्या मोबाईलच्या माध्यमातून पाहता येतं आणि ही यादी पी डी एफ स्वरूपामध्ये डाउनलोडसुद्धा करता येतं. याबद्दलची पूर्ण माहिती आपण समजून घेणार आहोत. ही यादी पाहण्यासाठी सर्वप्रथम तुमच्या मोबाईलमध्ये गुगल ओपन करा आणि गुगलमध्ये P M Kusum dot M N R E dot G O V dot in या नावाने सर्च करा. सर्च केल्यानंतर ही वेबसाईट तुम्हाला दिसेल. बघा, बेनिफिशरी लिस्ट नावाची, यावरती इथं क्लिक करायचं आहे. बाकी कोणत्याही ठिकाणी इथं टिक मार्क करू नका. मित्रांनो, आता तुमच्यासमोर हा नवीन पेज तुमच्या मोबाईलमध्ये येईल. आता याच पेजवरून तुम्हाला यादी पाहता येणार आहे. यादी पाहण्याच्या पूर्वी एक काम करा, वरती तुमच्या हाताच्या राईट साईडमध्ये थ्री डॉट दिसेल किंवा बाण दिसेल, त्यावरती क्लिक करा. क्लिक केल्यानंतर डेस्कटॉप साईट नावाचा एक ऑप्शन दिसेल, यावरती तुम्हाला या चौकोन डब्यामध्ये टिक मार्क करायचं आहे. टिक मार्क केल्यानंतर डेस्कटॉप मोड तुमच्या मोबाईलमध्ये ओपन झालेला दिसेल. आता यावरून तुम्हाला सर्वप्रथम बघा, व्यवस्थित माहिती समजून घ्या. राज्य निवडायचं आहे, जिल्हा निवडायचा आहे, त्यानंतर पंप कॅपॅसिटी निवडायची आहे आणि इयर ऑफ इन्स्टॉलमेंट तुम्हाला सिलेक्ट करून या ठिकाणी गो या टॅबवरती क्लिक करायचं आहे. ही स्कीम बेनिफिशरी लिस्ट आहे, ध्यानात ठेवा. आता पूर्ण माहिती व्यवस्थित आपण डेमोसाठी कोणताही एक जिल्हा सिलेक्ट करणार आहोत, इथं समजून घ्या. आता बघा, या ठिकाणी दोन महाराष्ट्राचे ऑप्शन दर्शवले जात आहेत. यामध्ये मेडा आहे आणि महावितरणाची एक साईड आहे. आता ज्या अंतर्गत तुम्ही अर्ज केला आहे, मेडा अंतर्गत अर्ज केला असेल तर या ठिकाणी टिक मार्क करा. महावितरणा अंतर्गत जर तुम्ही अर्ज केलेला असेल तर या ठिकाणी टिक मार्क करा. आपण आता महावितरणाला टिक मार्क करूया. त्यानंतर आपण आता या ठिकाणी जिल्हा सिलेक्ट करून घेणार आहोत. व्यवस्थित माहिती पाहून घ्या. जिल्हा आलाय, जिल्ह्याला डेमोसाठी कोणताही एक जिल्हा आपण सिलेक्ट करूया. त्यानंतर आपल्याला पंप कॅपॅसिटी आहे ती सुद्धा या ठिकाणी निवडायची आहे. यामध्ये one H P, two H P, three H P आपण पाच एच पीला सिलेक्ट केलेला आहात. त्यानंतर वर्ष निवडायचं आहे. त्यानंतर सर्वात शेवटी म्हणजे गो या टॅबवरती क्लिक करायचं आहे. गो या टॅबवरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी लक्ष द्या, थोडासा वेळ या, या ठिकाणी लागेल तुम्हाला. तत्पूर्वी व्हिडिओला नक्की लाईक करून घ्या. आता यादी आलेली आहे. यादी या ठिकाणी तीन प्रकारे आपल्याला डाउनलोड करता येतं. पी डी एफ स्वरूपामध्येच डाउनलोड करा, बाकी कोणत्याही याच्यामध्ये डाउनलोड करू नका. सी एस व्ही असेल, एक्स एल एस असेल. आता पी डी एफ ऑप्शन या ठिकाणी दर्शवला जात आहे बघा सर्वात शेवटी, यावरती क्लिक करूनच तुम्हाला यादी डाउनलोड करायची आहे. बघा, खाली काही ऑप्शन दिलेले आहेत. Application number, farmer name, father name, त्यानंतर जेंडर, त्यानंतर ई ए नम नेम दिलेले आहे, डिस्ट्रिक्ट आहे, विलेज आहे, इन्स्टॉलमेंट इयर आहे आणि यापुढे दुसरे काही ऑप्शन दिलेले आहेत. आपण आता या ठिकाणी बघा, खाली स्क्रोल केल्यानंतर तुम्हाला सर्व व्यवस्थित माहिती दिसेल. आपण आता आपल्या मोबाईलमध्ये पी डी एफ स्वरूपामध्ये ही यादी डाउनलोड करणार आहोत. त्यानंतर आपलं नाव यामध्ये चेक करणार आहोत.
पी डी एफ या टॅबवरती क्लिक केलेलं आहे. आता पी डी एफ परत इथं डाउनलोड करा किंवा तुम्ही डायरेक्ट इथून पी डी एफसुद्धा पाहू शकता. या यादीमध्ये आपलं नाव आहे का हे सुद्धा आपल्याला चेक करून घेता येतं. अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती आहे. जास्तीत जास्त तुमच्या मित्रापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला क्लिक करून ठेवा, म्हणजे सर्वप्रथम अचूक व्हिडिओचे अपडेट तुमच्यापर्यंत मिळत जातील. जाता जाता व्हिडिओला मात्र लाईक करा आणि तुमच्या जास्तीत जास्त मित्रांना नक्की शेअर करायला विसरू नका.